राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
पावसाळ्यात बऱ्याच ठिकाणी वीज कोसळण्याच्या घटना घडत असतात. अशीच एक घटना घडली ती उत्तर प्रदेशात. पण तिथे वीज कोसळल्यानंतर असं काही घडलंय की सगळे याला चमत्कार म्हणत आहेत आणि हा चमत्कार पाहण्यासाठी लोकांची एकच गर्दी झाली आहे. कासगंजमध्ये पाऊस सुरू असताना आकाशात विजांचा कडकडाट झाला. काही वेळाने आकाशातून थेट जमिनीवर वीज पडली. कासगंज जिल्ह्यातील कोतवाली सदर भागातील दोराई गावात वीज पडण्याची ही घटना घडलेली आहे. शनिवारी सायंकाळी येथे पाऊस झाल्याने ग्रामस्थांचं म्हणणं आहे आणि यावेळी अचानक विजांचा कडकडाट झाला आणि वीज कोसळली. आता पाहूया वीज कोसळल्यानंतर नेमकं काय घडलं. तर वीज जमिनीवर जिथे कोसळली तिथे खड्डा तयार झाला आणि त्यातून पाण्याचा प्रवाह वाहू लागला. बुडबुडे सोडून पाणी बाहेर येत आहे आणि काही वेळातच इथे तलावासारखं वातावरण झालेलं आहे. काही वेळातच मोठा परिसर पाण्याने भरलेला आहे. खड्ड्यातून सतत पाणी येत आहे आणि अशा स्थितीत ही घटना अनाकलनीय वाटते. ही विचित्र घटना पाहण्यासाठी आता गावकऱ्यांसह विविध भागातील लोक जमा होत आहेत. लोक म्हणतायत की हा चमत्कार आहे. वीज पडताना आपण स्वतः पाहिल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. ग्रामस्थ रवी यांनी सांगितलं, वीज पडल्याने एक फूट खड्डा तयार झाला, त्यानंतर पाणी बाहेर येऊ लागले आणि तेव्हापासून पाणी सततच बाहेरच येत आहे. इथे बोरिंग किंवा पाईपलाईन नाही. आणि ही विचित्र घटना पाहण्यासाठी आता गावकऱ्यांसह विविध भागातील लोक जमा होत आहेत. परिसरातील लोक या रहस्यमय घटनेला चमत्कार मानत आहेत, तर अनेक लोक हे देवाकडून आलेले संकेत असं सांगत आहेत.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.